ज्यांना पक्षातून हकालपट्टी केलेली आहे अशी लोक बॅनरबाजी करतात. आता जे कायमस्वरूपी असंतुष्ट राहिलेले आहेत कायमच, तर त्यांना आम्ही संतुष्ट करू शकत नाही ना.
भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व गाव बस्ती संपर्क अभियान आढावा बैठक शिर्डीत पार पडली आहे. यासाठी पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, विधान परिषद अध्यक्ष राम शिंदे, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातील आजी माजी आमदार आणि भाजप पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. श्रीरामपूर येथील मंडळ अध्यक्ष निवडीच्या नाराजी नाट्यानंतर झालेल्या बॅनरबाजीवर विखे यांनी निवडीच्या सर्व संमतीनेच झालेल्या आहेत, मात्र ज्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे त्यांनीच बॅनरबाजी केली आहे, त्याला आम्ही जास्त महत्त्व देत नाही. जे कायमच असंतुष्ट राहिले त्यांना आम्ही संतुष्ट करू शकत नाही, असं सांगत बॅनरबाजी करणाऱ्यांना चांगलंच सुनावलंय.
मला वाटत नाही, कारण कसं आहे की शेवटी गिरीश भाऊ गेले त्या ठिकाणी पर्यटकांच्या सगळ्या सोयी त्यांना उपलब्ध करून ठाणे जिल्ह्यातले फार लोक होते, विशेष करून कल्याण, डोंबिवली, ठाण्याचे. त्यामुळे आणि शेवटी नंतर शिंदे सुद्धा राज्याचे नेतेच आहेत, मागच्या काळात मुख्यमंत्री होते, आता मुख्यमंत्री आहे, शेवटी त्यांनी सुद्धा एक जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्यामुळे मला वाटतं एकामेकाला पूरक असंच काम सुरू आहे. अंतिमतः याच्यामध्ये कोण राजकारण नाही आहे, श्रेयवादाची लढाई नाही आहे. महाराष्ट्रातले जे पर्यटक त्या ठिकाणी दुर्दैवाने मृत्युमुखी पडले त्यांच्याही प्रती संवेदना आहेत सगळ्यांच्या, त्यांना नातेवाईकांनाही आधार द्यायचं काम आपल्याला करायचं आहे आणि ती पर्यटक मोठ्या संख्येने अडकलेले आहेत त्यांना परत आणायचं आहे. खरं म्हणजे ही अशी घटना आहे, म्हणजे पहलगामची घटना ही तर मानवतेला कायम फसणार आहे. त्याचा किती तीव्र शब्द निषेध केला तो कमीच आहे. त्या पाकड्या धार्जिन लोकांच्या ज्या अतिरेकीचा कार्यवाही आहे त्याचा बंदोबस्त आता एक कणखर भूमिका आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी घेतलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जे एकटवलेलं आहे ह्या आतंकवाद्याच्या लढाईच्या विरोधात सगळा देश आदरणीय प्रधानमंत्री पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. त्यामध्ये अशी काही भेदाल वक्तव्य काही मंडळी करत असतील तर ते दुर्दैव आहे. मी गेल्या 3 दिवसापूर्वी सगळ्या कृष्णा खोरे आणि गोदावरी खोरे या अंतर्गत सगळ्या धरणांच्या साठ्याचा आढावा घेतला. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की गतवर्षापेक्षा ह्या वर्षी बहुतांशी धरण जलाशयामध्ये साठ्यांची स्थिती समाधानकारक आहे, कारण आपण सातत्यानं त्याचं इतकं व्यवस्थित नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाण्याची उधळपट्टी थांबवलेली आहे, पाण्याचा गैरवापर थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. आताही जलाशयातून जे काही अनधिकृत पाण्याचा उपसा होतोय तो तात्काळ त्याच्यावर कारवाई करायच्या सूचना दिलेल्या आहेत. प्राधान्य पिण्याच्या पाण्यासाठी आहे, त्यामुळे आमचं सरकारच्या माध्यमातून या सगळ्या पाणीपुरवठा योजना त्या सुरू असणं एक भाग झाला, पण जलाशयातले साठे हे त्या दृष्टीने अधिकारी त्याच्यावर सातत्याने नियंत्रण ठेवलं पाहिजे अशी सूचना दिलेली आहे. संघटन पर्वाचं सध्या जे काम सुरू आहे, हर घर हर घर चलो अभियान, या अशा पक्षाच्या माध्यमातून संघटन बांधणीचं काम सुरू आहे. जानेवारीमध्ये सुरू केलेल्या पक्ष सदस्य नोंदणीचा सुद्धा आता विक्रम आपण यावर्षी पक्ष संघटनेने मोडला. 1.5 कोटीच्या वर सभासद नोंदणी झाली महाराष्ट्रामध्ये. त्यासाठी कार्यकर्त्यांनाही त्यांनी आपले कार्याध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी कार्यकर्त्यांना अभिनंदन केलं. हर घर चल अभियानमध्ये अधिकाधिक प्रभावीपणे पक्षाचा कार्यक्रम लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे. बूथ स्तरावर आणखीन काम मजबूतीने झालं पाहिजे. जिल्ह्याच्या स्तरावर जे काही समित्या आहेत किंवा तालुका स्तरावर समित्या आहेत किंवा SAOच्या नेमणुका आहेत त्या सुद्धा तात्काळ कराव्यात अशा सूचना दिल्या त्यांनी. आणि एकूणच संघटनात्मक कामामध्ये अधिक प्रभावीपणे आपल्याला जे काम विधानसभेमध्ये आपण करून दाखवलं तेच काम किंवा त्यापेक्षा अधिक मजबूतीने काम पक्ष संघटनेचं झालं पाहिजे अशा पद्धतीचं आव्हान त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. असं आहे की पक्ष एकदा मोठा झाला की त्याच्यामध्ये काही थोडे असे मतभेद असतात, असं काही नाकारत नाही मी, पण एक मतानं सगळे निवड झालेले आहे. आता जे कायमस्वरूपी असंतुष्ट राहिलेले आहेत कायमच, तर त्यांना आम्ही संतुष्ट करू शकत नाही ना. त्यामुळे कोण बॅनरबाजी करतं त्याची दखल घेण्याची आवश्यकता नाही आहे. ज्या नियुक्त झाल्या त्या एकमतानं झाल्या. एखाद्या श्रीरामपूरचा अपवाद तिथं सुद्धा ज्यांना पक्षातून हकालपट्टी केलेली आहे अशी लोक बॅनरबाजी करतात. बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये तर एकमताने निवड झाली. कसं की सगळं प्रकरण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं मान्य सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे, त्याच्यात भाष्य करणं उचित नाही. पण ही गोष्ट बरोबर आहे की प्रत्येकाची अपेक्षा आहे, जिल्हा परिषदात एक पंचायत समिती निवडणूक आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, त्यामध्ये कुठेतरी आमची वर्णी लागेल. पण मला वाटतं राज्य सरकार सुद्धा प्रयत्नशील आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी त्यासाठी आग्रही आहेत, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित.
तर राज्यात सध्या सौर ऊर्जा प्रकल्प मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी एक वक्तव्य केलं आहे की जर कोणी राजकीय नेता, आमदार, खासदार कोणी जरी आडवं येत असेल तर त्यांना जेलमध्ये टाका. नेमका काय त्यांचा बोलण्याचा उद्देश असतो?
मला खरं म्हणजे माननीय देवेंद्रजी राज्याचे आपले लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत, आपले सरकारचे नेते आहेत, त्यांचं तर मी अभिनंदन करतो. कारण देशामध्ये सौर ऊर्जाच्या संबंधीमध्ये आज महाराष्ट्राने जी आघाडी घेतलेली आहे विशेष करून दिवसा लाईट मिळावी म्हणून शेतकऱ्याची मागणी होती. आता सौर ऊर्जाचे पंप उपलब्ध होत आहे, तर मागणी जेवढी वाढलेली आहे त्यामुळे साधारण ती पूर्ण करणं थोडं आव्हानात्मक आहे. परंतु सोलर ऊर्जेकरता लागणारे जे सौर ऊर्जेकरता लागणाऱ्या जमिनी आहेत, आपल्या अहिल्यानगरची सगळ्यात जास्त जमिनी उपलब्ध, 2-3 हजार हेक्टरच्या वर जमीन आपल्या एक अहिल्यानगरमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. परंतु राज्यभरामध्ये एक मोठं आंदोलन सुरू आहे. म्हणजे आंदोलन या अर्थानं की मोठ्या प्रमाणात लोकांची मागणी आहे, सौर ऊर्जाकडे आपण चाललेलो आहोत. विजेची जी निर्मिती आहे त्याच्या असणाऱ्या ते सुद्धा मोठं आव्हान आहे. आता माननीय मुख्यमंत्री महोदय कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये बोललेले मला कल्पना नाही, मी काही त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही. परंतु सौर ऊर्जेला त्याच्यामध्ये उलट सकारात्मक पाठबळ सगळ्यांना मिळत आहे. पण त्याच्यामध्ये त्यांनी जे वक्तव्य केलंय ते कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये गेले मला कल्पना नाही.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.